आजच्या राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ग्राहक दिनानिमित्त पुरवठा शाखा जामनेर तथा आदरणीय तहसीलदार साहेब यांच्या वतीने सर्व ग्राहकांचं मी ग्राहक दिनानिमित्त इथे शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत करतो. ग्राहक दिन हा एकोणीसशे शहाऐंशीमध्ये ग्राहक कायदा केंद्र सरकारने पास केला आणि त्या अनुषंगाने ग्राहकांच्या हितासाठी, ग्राहकांवर जो अन्याय होतो त्याला वाचा फोडण्यासाठी, ग्राहकांना न्याय मिळण्यासाठी जर त्यांच्यावर अन्याय झाला तर त्याच्यासाठी हा कायदा पास करण्यात आला आणि दोन हजार एकोणीसपासून या कायद्याला मूर्त स्वरूप देण्यात आलं. त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील प्रत्येक तालुका स्तरावर तहसील कचेरीमध्ये आदरणीय तहसीलदार तिथले तिथले त्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम महाराष्ट्र शासनाच्या वतीने आज आयोजित करण्यात आलेला आहे. ग्राहक तसं पाहिलं तर भिकाऱ्यापासून तर राष्ट्रपतीपर्यंत सर्व ग्राहक आहेत, परंतु खरोखर तर ग्राहकाला न्याय मिळतो का, तर त्याच्यासाठी त्यांनी पावती ठेवणं आवश्यक आहे आणि त्याच्यात जनजागृती होण्यासाठी हा कार्यक्रमाचं आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमाला आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून आपले तालुका ग्राहक मंचाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर उमाकांत पाटील हे लाभलेले आहेत. तसेच जिल्हा कार्याध्यक्ष प्रल्हादजी सोनवणे हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. तर मी सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे उद्घाट उद्घाटन आदरणीय पाहुण्यांच्या हस्ते आणि आदरणीय तहसीलदार साहेब, आमचे पुरवठा निरीक्षक नारायणजी सुर्वे यांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाचे उद्घाटन करावे. आदरणीय तहसीलदार साहेब यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. तालुकाध्यक्ष डॉक्टर उमाकांत पाटील यांचं स्वागत तहसीलदार साहेब करतील. यानंतर जिल्हा कार्य कार्याध्यक्ष सन्माननीय प्रल्हादजी सोनवणे यांचं स्वागत नारायणजी यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो.
आजचा जो कार्यक्रम आहे तो खरा ग्राहकांसाठी आहे, तर ग्राहकांचं सुद्धा यथोचित सत्कार होणं आवश्यक आहे. तर त्या अनुषंगाने ग्राहकांचं स्वागत आदरणीय तहसीलदार साहेब यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आदरणीय तहसीलदार तहसीलदार साहेब यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
या छोटेखानी कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम मी आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित ग्राहक मंचाचे तालुका अध्यक्ष श्री उमाकांत पाटील, त्यानंतर अध्यक्ष श्री प्रल्हादजी सोनवणे, माझे सहकारी नारायणजी सुर्वे. अतिशय कमी वेळेमध्ये आपण या कार्यक्रमाचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तसं वास्तविक राष्ट्रीय ग्राहक दिन शासनाची तशी एक खूप मोठी अशी व्यापक संकल्पना आहे. म्हणजे ग्राहक संरक्षण कायदा ज्यावेळी एकोणीसशे शहाऐंशी सालामध्ये पारित झाला, हा कायदा पारित झाल्यानंतर ज्या पद्धतीने ग्राहकाला वेगवेगळ्या प्रकारचे अधिकार त्यामध्ये दिलेले आहेत, पण या अधिकारांसोबतच ग्राहकाला काही कर्तव्य देखील त्याच्यामध्ये पार पाडावे लागतात. म्हणजे कुठल्याही कायद्याचं बघा, जर कायद्याने जर काही अधिकार एखाद्या व्यक्तीला, नागरिकांना जर त्यामध्ये जर प्राप्त होत असतील तर अधिकारासोबत आपल्याला काही कर्तव्यांचं देखील पालन त्या निमित्ताने त्या ठिकाणी करावं लागतं. आता या कायद्याअंतर्गत ग्राहकांना जे वेगवेगळे अधिकार दिलेले आहेत, यामध्ये ग्राहकांना एखादी वस्तू किंवा सेवेचा ज्यावेळी त्यांना लाभ घ्यायचा आहे तर त्यांना तिथे निवडीचा अधिकार आहे. म्हणजे ग्राहक ठरवू शकतो एखाद्या गोष्टींमध्ये, म्हणजे एखादी वस्तू किंवा सेवा जिचा त्यावेळी लाभ घ्यायचा आहे आपल्याला. म्हणजे आपण आता उदाहरणार्थ मोबाईल नेटवर्कचा जर आपण विचार केला तर ग्राहकाला निवडीचा अधिकार आहे की आयडियाचं नेटवर्क किंवा आयडियाचं मोबाईल सिम वापरायचं आहे का एअरटेलचं वापरायचं आहे, म्हणजे निवडीचा अधिकार आहे त्याला. त्याच्यानंतर ग्राहकाला शिक्षणाचा देखील अधिकार आहे, म्हणजे त्या वस्तूबद्दल किंवा त्या सेवेबद्दल, तिच्या प्रोडक्शन असेल किंवा बाकीच्या गोष्टी असेल तर या सर्वांबद्दल जाणून घेण्याचा अधिकार देखील ग्राहकाला आहे. बरोबर. बराचसा आजचा जो आपला ग्राहक वर्ग असतो किंवा ग्रामीण भागातील जो अशिक्षित वर्ग आहे तर याच्यामध्ये हा ग्राहक शिक्षणाचा अभाव काहीसा शैक्षणिक अज्ञान असल्यामुळं तिथे त्या ठिकाणी दिसून येतो आणि अशा या शैक्षणिक अज्ञानामुळं कदाचित त्या ग्राहकाची फसवणूक होण्याची शक्यता त्या ठिकाणी निर्माण होत असते. परंतु जसा जसा कालावधी जातोय, म्हणजे ग्राहक पंचायत असेल किंवा ग्राहक या विषयामध्ये किंवा ग्राहक संरक्षण कायद्याअंतर्गत काम करणाऱ्या ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत तर या संस्थांच्या माध्यमातून विविध ग्राहक चळवळीला आता बरंचसं प्रोत्साहन त्यामध्ये मिळालेलं आहे. म्हणजे असं तुम्हाला आता क्वचितच आढळेल की याच्यामध्ये एखाद्या ग्राहकाची व कोणत्या तरी दुकानदाराकडून किंवा वस्तू आणि सेवा पुरवठादाराकडून काहीतरी फसवणूक झाली असं आपल्याला खूप कमी ऐकायला मिळतं मिळतं. आणि हे जे सर्व यश आहे ते निश्चितच आपल्या ग्राहक पंचायत आणि ग्राहक चळवळीचं याच्यामध्ये यश आहे. बरेचसे नागरिक जे आहेत तेही याच्यामध्ये आता आज रोजी सतर्क झालेले आहेत. आता जो लूटमार करणार आहे किंवा जो समोरचा तुम्हाला फसवणार आहे, आता त्यांनीही त्याची लेवल थोडीशी वाढवलेली आहे. म्हणजे आता काल आपण टी व्हीला जर न्यूज पाहिले असतील तर टी व्ही नाईनवर काल साहेब बातमी होती की सायबर क्राईम मधून एका वर्षभरामध्ये बाराशे कोटी रुपयांची लूट झालेली आहे. किती कोटी? म्हणजे आपल्याला थोडी थोडकी वाटते रक्कम. काल परवा मी एका शोरूम मध्ये होतो, तिथं एक जण अँड्रॉइडवर काय मोबाईल खरेदी करत होता. तर ती मोबाईल खरेदी करताना ज्यावेळी त्याने क्रेडिट कार्डवर तो ऑनलाईन पेमेंट करत होता आपल्या अँड्रॉइड फोनवर, आणि त्यांनी ते फोन करताना त्यांनी ते कार्ड डिटेल जे आहे तर ते कार्ड डिटेल त्याने एक एक पॉपअप येतो तिथे, सेव्ह म्हणा कार्ड डिटेलला, कार्ड डिटेल त्यांनी ते सेव्ह केले, बरोबर. तर तो समोरचा जो उपस्थित त्या ठिकाणी थोडासा जागृत ग्राहक होता, तर तो म्हटला की तुम्ही ह्या अँड्रॉइडवर सेव्हच का केलं म्हणे. म्हणजे त्याच्यामध्ये ते ट्रान्झॅक्शन सेव्ह करून ते अप्रूव्ह करूपर्यंत जो दोन ते तीन सेकंदाचा कालावधी आहे, तर या तीन ते दोन ते तीन सेकंदाच्या कालावधीमध्ये देखील एखादा हॅक करणारा जो व्यक्ती असतो तो तो हॅक करून ती संपूर्ण रक्कम आपल्या याच्यावर काढून घेऊ शकतो. आता हा वर्षभरातला आकडा जो आहे तो बाराशे कोटीवर कशामुळे गेलेला आहे, तर तो याच्यामुळेच गेलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये जेही ट्रान्झॅक्शन मोठमोठे होतात तर याच्यामध्ये आपल्याकडून काही थोडंसं बेजबाबदारपणे काम होतं किंवा आपल्याला म्हणजे आता मी अनभिज्ञ होतो त्याच्यामध्ये. म्हणजे आपल्या आता आपण जर अँड्रॉइड फोन विचार केला तर बऱ्याचशा फोनमध्ये आपले फोनपेचे अकाउंट असतात, एस बी आयचे तुमचे सर्व खाते त्याच्यामध्ये टाकलेले असतात. तर असं या मोबाईलवरून किंवा मोबाईलच्या साह्याने ज्याही वेळी आपण कोणतं ट्रान्झॅक्शन करतो तर त्या ट्रान्झॅक्शनमध्ये आपल्याकडून सायबर क्राईम किंवा सायबर हॅकर्सकडून आपल्याला लुटलं जाण्याची दाट शक्यता याच्यामध्ये आहे. म्हणजे आता वस्तू आणि सेवा पुरवठादाराकडून आता बरीचशी संधी काही कोणाला त्याच्यामध्ये राहिलेली नाही, याच्यामध्ये कोणाला कोणाची फसवणूक करण्याची, म्हणजे फसवणूक करण्याचे जे प्रकार आहेत ते आता थोडेसे वाढलेले आहेत. म्हणजे सायबर क्राईम आणि थोडंसं जो आता लूट करणार आहे तोही थोडासा आता हाय विचार करायला लागलेला आहे, बरोबर. तर त्या अनुषंगाने या आजच्या ग्राहक दिनाच्या निमित्ताने माझं सर्व ग्राहकांना तसंच या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित सर्व लोकांना हेच आव्हान आहे की आपली कोणत्याही प्रकारे एखादी वस्तू किंवा सेवा पुरवठादाराच्या अनुषंगाने आपली फसवणूक होणार नाही या अनुषंगाने आपण अतिशय सतर्क आणि जागरूकपणे या याच्यामध्ये काम करणं आवश्यक आहे. दैनंदिन आयुष्य जगत असताना वेगवेगळे व्यवहार आपण करत असतो, वेगवेगळे पैशाचं ट्रान्झॅक्शन आपल्याकडून होत असतं. तर या ग्राहक दिनाच्या निमित्ताने सर्व ग्राहकांनी यामध्ये अतिशय जागरूक होऊन यापुढे म्हणजे साधी आणि सोपी गोष्ट असते, परंतु आपल्याला मग फसवलं जाऊ शकतं. तर सर्वांनी या निमित्ताने जागरूक राहावं असंच एक आवाहन या ग्राहक दिनाच्या निमित्ताने मी सर्वांना करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.
आजच्या युगामध्ये जागरूक राहणं किती महत्त्वाचं आहे हे सन्माननीय तहसीलदार साहेब यांनी त्यांच्या मनोगतामध्ये व्यक्त केलेलं आहे. खरोखर आहे, आपण एखाद्याला पैसे ट्रान्सफर करत असताना नकळत पिन दाबत असतो, पण ती पिन जर दुसऱ्याने बघितली तर आपला O T P O T पीच्या माध्यमातून आपले पैसे फ्रॉड होण्याचा धोका जास्त असतो.
पैंतीस रुपये साठ पैसे फीस, पन्नास पन्नास
तर जागरूकता ही ग्राहक दिनाच्या निमित्ताने अतिशय महत्त्वाची आहे आणि आपण जो माल घेतो त्याची पावतीसुद्धा आपल्याजवळ असणं फार आवश्यक आहे.
पावती का पावती का
जर पावती असली तरच तुम्ही त्या-, त्याच्यावर अन्याय झाला तर न्याय मागू शकता. जर पावती नसली तर तुम्ही काहीच करू शकत नाही. तर या निमित्ताने तत्पूर्वी, अ, मुसाबाईंना थोडंसं मनोगत व्यक्त करायचं आहे. तर ग्राहक म्हणून त्यांना मी विनंती करतो, त्यांनी दोन मिनिटात त्यांचं मनोगत व्यक्त करायचं आहे. या
म्हणणं आहे की लाभार्थ्यांना तुम्ही पावतीचा विषय केला आहे, पावती त्या ग्राहकांना मिळालीच पाहिजे. का की ते पावती जर नाही मिळाली तर त्याच्या मनामध्ये अनु हे हे होतं की आपल्याला सात लोकांचं धान्य आहे, आपल्याला सात लोकांचं का कसं काय मिळतं? पण तो त्यांना विचारपूस नाही करतो की बा मला सात लोक माझ्या कार्डामध्ये तुम्ही सहा का देत आहे? त्याचं म्हणणं हे पडतं की मी तुला पुढच्या महिन्यापासून देईन, या महिन्यात माझ्याकडे माल शिल्लक नाही. म्हणजे त्याचा माल का तो चोरी जातो जातो आहे का, असं माझं मत मत आहे. का की त्याची ना प्रत्येक लाभार्थ्यांना त्याचं पावती त्यांना मिळालीच पाहिजे.
संरक्षण अधिनियम उन्नीस सौ छियासी में राष्ट्रपति की मंजूरी से पूरे देश में लागू हुआ. इसका मकसद यह है कि भाई ग्राहक को उसके जो अधिकार है और जो जिम्मेदारी है उसके बारे में जागरूकता हो. कुछ मुद्दे हैं जो मैं आपके सामने रखना चाहता हूँ. सबसे पहले मुद्दा यह है कि भाई जो राशन दुकानदार है राव साहब हमारे तालुके के, तो बहुत से राशन दुकानदार लाभार्थी को पावती नहीं दे रहे, यानी लाभार्थी को यह मालूम नहीं हो रहा है कि शासन से उसका धान्य जितना आ रहा है उसे मिल रहा है कि नहीं. तो प्रत्येक दुकानदार ने लाभार्थी को पावती देना चाहिए. अन्न सुरक्षा अधिनियम अंतर्गत प्रति व्यक्ति पाँच किलो धान्य है. जैसा कि एक लाभार्थी है, उसके घर पे दस नाम है, तो शासन से उसे पचास किलो धान्य मिलना चाहिए, लेकिन वो उतना उसे धान्य मिल रहा है कि नहीं, ये उसकी जानकारी मिलना चाहिए. और और पगार का जो संजय गांधी निराधार योजना है उसकी भी शासकीय फीस तैंतीस रुपये साठ पैसे है, लेकिन बहुत से महावीर सेवा वाले लोगों से सौ रुपये ले रही, तो इतनी रकम जो ज़्यादा ली जा रही, तो ऐसे जो महावीर सेवा केंद्र है उनकी चौकसी होना चाहिए, उनके ऊपर कार्य होना चाहिए. और एक एफिडेविट करते हैं अपन, तो एफिडेविट की भी छब्बीस रुपये है, लेकिन वो साठ रुपये ले रहे. तो ये ग्राहक की जो फसवणूक है, जो लूटमार है, ये कम होना चाहिए. ये मेरे
दादा बोलतोय. अ, सन्माननीय ग्राहक मंचाचे अध्यक्ष आणि कार्य-, कार्याध्यक्ष यांनी आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल पुरवठा शाखा तथा तहसीलदार आदरणीय तहसीलदार साहेब यांच्या वतीने, अ, सुर्वे साहेबांच्या वतीने कार्यक्रम संपला.
बोला ना.
अ, तर.